हां हां नाही ते आता ते तुमचा व्यवसाय, ते तुमच्यापर्यंत तुमच्या आवडीनिवडीचा तो भाग वेगळा आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अं, नाव काय आपलं मग?
संताजी रामचंद्र खामकर.
संताजी रामचंद्र खामकर.
रामचंद्र खामकर. खामकर.
गाव पत्ता?
गाव वाघवाडीच, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बर, अं, तुम्ही अं, जो आता सध्या वाटेगावमध्ये लक्ष आहे त्या लक्षाचे किती नंबरचे मालक?
हं. एक नंबरचे मालक.
एक नंबरचं का दोन नंबरचं?
एक एक नंबरचे.
बरं, त्या लक्ष घरच्याच घ्यायचं का मग?
नाही, घरच्या घरच्या गाईचा म्हणजे कसं, मी वडगावच्या बाजारमधनं वासरू आणलं होतं सहा हजार तीनशे रुपयाला वडगाव बाजारमधनं.
बाजारातनं कोणाकडून आणलं होतं?
नाही, तसा त्याचा मालबिल काय असा म्हणजे काही अं, कळालंच नाही. असंच फिरत फिरत गेलो आम्ही न मला वासरू जरा बरं दिसल्यावर मी गेलो वासरापाशी. त्याला नाव गाव काय विचारलं नाही, एकटंच अं, पोरगं होतं, गाय आणि वासरू दोन्ही संघ घेऊन आलं.
हां.
आणि त्याच्याकडनं आम्ही ती मला बरं वाटलं वासरू, मी विकत घेतलं ते.
कोणत्या गावचं होतं पोरगं काय माहिती?
नाही, त्याचा काय नाव गाव पत्ता नाही, पण ती मिंच्या सावड तिथल्या आसपासचं कुठलं तरी असं पाहिजे. चालत बैल न ती का खोंड आणि गाई घेऊन चालत चालतं चालत चालतं तिथं.
बरं.
आणि ते आम्ही विकत घेतल्याच्या नंतर ती पोरगं लगेच ताबडतोब ग- गाई सोडून वाटत लागल्यावर आणि आम्ही जाऊन त्याला अडवलं.
मग
त्याचं नाव गाव काय विचारलं नाही, फक्त तो काय म्हणला की मला बाराला दुटी आहे कारखान्यावर मला जायचं आहे आणि चोरी बिरीचं काही नाही, एवढं त्यानं मला सांगितलं.
हं.
आणि मी गडबड करत होता घेऊन त्यानं आलो.
त्यामुळं गडबड करत होता. गाय कशी होती दिसायला?
गाई अगदी बोलायचं काम नाही, अशी लक्षात अशी कोशा कलरमध्ये दुगल धनगर खिलार जातीची गाई होती ती. काय लक्ष मैसुरी बैल नव्हं किंवा <clears throat> लोकांचा गैरसमज आहे की मैसुरी गाडीतलाच मी तिकडं आणला म्हणजे मैसूर गाडीतलाच, ते आपल्या भागातला जिथला त्याचा सगळा सातबारा काढायचं म्हटलं तर कसं आहे, त्याची त्या चाल त्या पोराकडनं सगळं त्याची माहिती घेतल्याची मी कळालं असतं बाबा नेमका यो कुठल्या गावचा आहे. पण तिथं वडगावच्या आसपास एवढ्या मच्छी सावड बिच्छी कुठल्या तर तिथल्या आसपासच्या गावातला, कारण ती चालत चालतं पोरगा आणि लगेच चालत गेलं.
त्या पोराला जर शोधायचं म्हणलं आता किती वर्ष झालं बैल घेऊन?
नाही, बैल घेऊन अं, त्याला जवळजवळ मला वाटते कमीत कमी पंधरा वीस वर्ष होते असतील, पंधरा वर्ष तर झाले असतील, पंधरा सतरा वर्ष तर अगदी आरामात झाले.
पंधरा वीस वर्ष. मग ती बैल घेतल्यावर ती पोरगं किंवा ती माणसं कधी बघायला?
नाही नाही, काय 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 कोण सुद्धा नाही, कधी घरी नाही, काय नाही, काय त्याचा काही आता पत्ताच नाही. त्याने काय आणलेलं असंच मला बरं वाटलं, मी घेऊन शिन आलो.
बर.
मी आणल्याच्या नंतर माझ्यापाशी सहा सात महिने होतं, सहा सात महिने होतं.
हं.
आम्ही त्याला असं वाटलं झोपून, अं, माझ्याकडे दुसरा पांढरा एक पक्षा म्हणून बैल होता, खोंड होतं वासरू, त्याच्याबरोबर आम्ही असं झोपायचं वाटला इकडं तिकडं झोपायचं. तेव्हा त्याला तो पांढरा आमचा पक्षा म्हणायचा, ते वाढूनच पळत होता. आणि ही पळत पळत पळायला लागलं आणि ह्याला पल्ला पहिल्यापासून आजपर्यंत त्याला जेवढा पल्ला तेवढा जादा पळा. ते मोर मोर पुन्हा मागणं मागणं त्या बैलाला लोड लागायला लागला पक्षाला. मग आम्ही
म्हणजे लक लक्ष घेतल्यावर अं, लक्षाच्या भागातलं लक्षाच्या गावचं कोण असं कधी आलं नाही का बघायला?
नाही नाही, काय काय त्याचा काय त्यांचा त्यांच्या शेजारनं गेलं तर न वळखासारखंच होतं ना, कारण मी बाजारात आणलं होतं, बारीक होतं. त्या पोराला तरी पुन्हा एवढा मोठा बैल झाल्यावर किंवा त्याचं काय नाव गाव काय माहिती, त्यानं आमचा पत्ता बित्ता घेतला असता किंवा एकमेकाचं फोटो बिटो असतं तर ते कळालं असतं. पण ते कळणं गरजेचं होतं, कारण त्याच्या आईचं आणि त्या सांभाळणाऱ्या मालकाचं भाग्य म्हणायचं, एवढा मोठा म्हणजे अं, एक ह्या बैलगाडी क्षेत्रातला एक सदस्य होऊन गेला, तसा पुन्हा होणे नाही.
नाही.
लक्षात शेवट
कसं काय शेवट लक्ष?
हे वेगळंच काम होतं लय.
का तुमचं असं हृदय भरून आलं मालक?
तसला बैल नाही मी आज काय थोडं तुम्हाला तसला बैल नाही.
हे आज तागायत तुम्ही बैल हुडकताय, दिले,
त्यानं त्यानं दुनिया धावून दिली आम्हाला, दुनिया दुनिया धावून दिली त्यानं. त्यानं नाव केलं आपलं, जिथं जाईल तिथं त्यानं म्हणजे चुपल्यापासून कधी नाराज केलंच नाही.
ही आनंदाची गोष्ट होती का दुःखाची होती?
आनंदाची गोष्ट होती. मी माझ्या डोळ्यातनं पाणी येतं, म्हणजे आनंदाने येते असं की त्यानं म्हणजे माझं नावच केलं. त्या आज तागायत आतापर्यंत तो बैल नाही. बैल भरपूर मी केली, बैल घेतली मी पाच लाखाला फडक्याला दिला, बादल घेतला आणि एक बैल गेली. आता देश पहिल्याचे सरपंच पळतोय तो आपल्या बसलाच, फडक्याचा बादल आपल्या बसला, त्या मांगरोवाल्याचा जपान आपल्या बसला, लक्ष आपल्या बसलाच आणि सावंतमाळी बनवली ही काही आपल्या बसलीच बैल, सरासरी टॉपची बैल. आता ही शारदा पाटलाचा किसन शेठ मोराचा लक्ष पळतो ते पण माझ्या बसलाच. बैल एक नंबरातली सगळी टॉपची बैल, नुसतं सांगतोय ना कुठेही जग जाहीर बैल एक नंबर टॉपची बैल सगळी आपल्या बसली. बैल आपण तयार करून दिली, पण त्या बैलासारखा बैल नाही.
त्या बैलाचा तुम्ही एक काळ मालक होता ही विचार कोण आलतं का?
नाही नाही त्या बैलाचा एक का मालक होता असं कोणी विचाराय पण आलं ना आपला, म्हणजे असं विचारायचे लोक लक्षा कुठनं घेतला, म्हणजे असं मुलाखतीचं किंवा आता ही मुलाखतवाले ती मला विचारायची बाबा तुझ्या एकदा मुलाखत घेऊया, किंवा असे लोक आमचे जुज मित्र तांबेचे जावेद भाई आहेत किंवा आमचे कापूसगरचे प्रदीप नाना आहेत, अशी लोक मला विचारायचे आता एकदा मुलाखत घेऊया बैलाचं. आपल्या आमच्या गावची लेवलची पोरं पण म्हणायचे एकदा आपल्या बैलाबद्दल गावाचं एकदा नावमध्ये मुलाखत एक घेऊया, पण त्याचा कधी काय प्रसंग चालला
बरं, आजचा जो प्रसंग ठरवून आलाय का?
नाही. नाही अचानकच की असं म्हणजे अचानकच तुम्ही आला, काय चांगलं वाटलं म्हणजे बाबा तुम्ही इथपासून माझ्यापासून आला किंवा मला मी त्या बैलाचा मालक आहे म्हणून मला अभिमान आहे आणि त्यानं जाईल त्या मालकाचं म्हणजे नावच केलं आहे.
काय वाटलं तुम्हाला?
पण मुळातलं वासरू माझं, मी त्याला आणलं शून्यातनं, मी त्याचं जग निर्माण केलं आणि त्यानं मला ज्या दिवशी पहिल्यांदा अड्ड्यात काढलं त्या दिवशी त्यानं खुश केलं मला.
तुम्हाला अजून बैल आता जिवंत आहे का?
आहे की जिवंत आहे, जिवंत आहे.
जिवंत असताना तुमच्या डोळ्यात आनंद अश्रू का आलं?
जिवंत असताना आनंद अश्रू आलं म्हणजे मी त्याला त्या पद्धतीनं त्यानं केलं तर तेवढं त्याला व्याप केलं आणि तो आज तागात आतापर्यंत म्हणजे तसा बैल होणेच नाही म्हणून ना डोळ्यातनं पाणी येते.
ज्यानं ती मिळवून दिलं ती
हे आता लाईव्हचं परिस्थिती हे आता चालू झालं, त्याला लाईव्ह काय लागत नव्हती, दोनशे दीडशे दोनशे दीडशे फुटाचं अंतरच असायचं ते लाईव्ह व्ह्यू.
काय विशेष होतं त्या बैलात?
ती जातच वेगळी, म्हणजे ती जात ती जातच नाही इथं. आणि किती बैल पळाल तर लक्ष होणे नाही, किती बैल पळते
बरं, समाजातून मी एक मीडियाचा मालक आहे म्हणून एक का चर्चा येत असते आमच्या कानावर की मैसुरी बैलातून अपवाद एकच पळला, ही अशी चर्चा होती, कितपत खरी?
नाही. मैसुरी नव्हती लक्ष बैल हा मैसुरी नव्हच. आणि बैल कोणचा पळल आणि कोणचा नाही, कुणी बी छाती ठोकपणे असं म्हणायचं नाही की माझा ह्योच बैल पळल ह्याच जातीचा, त्याला शेपूट धार पाहिजे, कान लांबडं नको, अमकं नको तमकं नको, बैलाच्या रक्तातच पळ पाहिजे, बैलाच्या रक्तात. आणि त्यातलं सर्वसाधारण साधारण एक दोन गुण, एक दोन तीन चार गुण आहे ती ती ज्यानं म्हणजे ओळखलं आहे त्यालाच ओळखलं म्हणजे ती कळालं असं आहे. त्याला काय म्हणजे ह्योच बैल पळल असं काय नाही.
बैल घेतलं त्यावेळेला ही नाव होईल, ही एवढा इतिहास होईल असं वाटलं होतं का?
नाही नाही बैल घेतला त्यावेळी म्हणजे कसं बैल घेतला ज्यावेळी त्याच्या अंगावर दुधाची लव बी होती, पण त्याला ढ्यांग टांग मोठी होती, मान लांबडी होती असं म्हणजे त्याच्यातलं मी तिथनं त्याच्या अगोदर एक सोनार पडले गणेश शेटला दिलेला लक्ष होता, त्याच्या अगोदरचा एक माझा लक्षात असा होता आणि मी वडगावमधून आणला होता. मी जपान पण वडगावमधून आणला, तो पहिला लक्ष दिलेला पण वडगावमधून आणला, ह्यो मोठा लक्ष पण वडगावमधून आणला. आणि बारका तुफान म्हणून एक होता माझ्याकडे, त्यानं तरी कमी कालावधीत नाव गाजवलं तो पण मी वडगावमधून आणला होता. माझी वडगावमधलीच वासरं सगळी खरेदी सरासरी, फक्त आपलं लक्ष देऊन ध्यानानं घेऊन यायचं काम आपलं.
लक्ष अजूनपर्यंत आहे तोपर्यंत असं वाटतंय का त्याची आई बाप हुडकून काढावं?
नाही वाटतंय, पण ती नेमकं तसं कळणं मुश्किल आहे. का कळणार नाही तर ज्यावेळी मी वासरू आणलं नाही त्यावेळी त्या पोराचा कुठंतरी जरा आता पत्ता घेतला असता तर बाबा ह्या गावातला आहे आणि असं असं त्याचं फोटो बिटो दाखवून काहीतरी ती शोधता आलं असतं, पण असं आत्ता शोधणं शक्य नाही.
त्यावेळेला काय घेऊ वाटलं नाही?
नाही काय असं पुढं भवितव्यात इतकं असं काय होईल किंवा असं काय घडेल किंवा काही त्याचा काही संबंध झाला नाही. म्हणजे त्याला एक फक्त आम्ही जाऊन विचारलं की बाबा लगेच गडबडीने विकून तू चाललायस, काही चोरी बिरी तर नाही ना का? त्यानं असं गाव बिव सांगितलं, पण ते आम्हाला आठवण आम्हाला पण, कारण चालतच गेलं पोरगं. बारा वाजता दुटी आहे म्हटलं माझी कारखान्या, मला कामाला जायचं. बारकंच पोरगं होतं, एकटं चालतंय काय घेऊन गई आणि खोंड, म्हणजे परिस्थिती कोण कोण नाही कोण नाही कोण नाही कोण नाही, एकटंच पोरगं आलं.
त्यासोबत घरची माणसं कोण नव्हती का? वयाने किती होत होते?
आमचा मुलगा एवढा असं होतं की एकदा म्हणजे नऊ दहावी अकरावीला असेल.
वडगाव तालुका
आता ही वडगाव तालुका कुठला येतो आता ते वडगावचं हातकलंगडा होते, हातकलंगडाच हात हीच की बाजार वडगाव, ही बाजार वडगाव कोल्हापूर जिल्ह्यात येते.
हात हातकणंगलेच का? बाजार वडगाव, कोल्हापूर जिल्ह्यातील. बरं बरं ठीक. मालक, तुमचा आभार आहे मनापासून. आतापर्यंत म्हणजे तुम्हाला विचारलं होतं की तुमचं मत मांडून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मालक आहे म्हणून जगापुढे दाखवायचं आहे, पण तुम्ही होकार कोणाला दिला नव्हता.
दाखवा नव्हता नव्हता दिला नव्हता,
पण आज तुम्हाला कोणताही प्रश्न न विचारता मी किंवा मी येणार आहे जाणार आहे न सांगता आज आलो डायरेक्ट आणि मी तुम्हाला विचारलं, तुम्ही समाधानकारक उत्तर दिलं,
बरोबर आहे.
त्याबद्दल मनापासून खिल्लार शेतकऱ्यांची शान यूट्यूब चॅनल हा आभार आहे. कारण कालच लक्षापासून जाऊन आलो आहे, कारण लक्षाच्या इतिहासात लक्षाच्या आयुष्यात माझी पहिली भेट झाली आणि लक्षा चर्चेतून मी ऐकत होतो की ह्या म्हैसूरी प्रकारातलाच बैल पळला आहे आणि अपवादच पळला आहे, मात्र आता इथून पळत नाही ते दुसरी वासरं. तर ह्याबद्दल तुम्हाला काय मत म्हणायचं आहे की पळणार आणि टिकणार कोणतं वासरू?
नाही, पळणारा आणि टिकणारा वास्तू जरा त्यातल्या त्यात वासरू जातीचं म्हणजे जी आहे ती जरा टिकून पळतं, लेट करंट घेतं पण ती टिकून पळतं. आणि म्हैसुरीचं कसं आहे, लगे लगे सुरावर येतं आणि लवकर जरा ती म्हणजे असं गप होतं.
मग म्हैसूरी आणि खिल्लारबद्दल काय संदेश द्याल या पोरांना आणि पोरांनी काय घ्यावं?
म्हैसूरी आणि खिलारबद्दल कसं आहे म्हणजे खिलार जर घेतलं तर त्याच्यातलं काहीतरी गुण हुडकून घेतलं पाहिजे. आणि म्हैसुरी कसं पण असू द्या, त्याला पा त्याचं पालन पोषण केलं की ते शंभर टक्के पळतंच. दहा सहा ते सात टक्केच बाद होईल, नाही तर शंभर टक्के म्हैसुरी पळतंच.
मग आपला देशी गोवंश वाढवायसाठी काय केलं पाहिजे आपल्या भागातली गाय आपली जिवंत राहण्यासाठी?
नाही, आपल्या भागातली देशी गोवंश जर वाचण्यासाठी कसं आहे, लोकांनी म्हणजे प्रत्येकानं जातीच्या कालवडी बघून किंवा जातीचं देशी वासरू असं एखादं बघून ज्याला खरोखरच काहीतरी करायचं आहे त्यानं म्हणजे असं बघून घेतलेलं पाळलेलं चांगलं आहे, पण ती त्या पद्धतीनं केलं पाहिजे.
तुम्ही बोलता बोलता मागाशी म्हणला लक्षाचं त्यावेळेला घ्यायला पाहिजे होतं, आई बापाचं नाव माहिती का वाटलं आता? आत
नाही का म्हणजे काय त्यावेळी काय त्याचा चालच नाही हो काय, म्हणजे ते पुढंचं काय असं आठवलंच नाही की बाबा म्हणजे मी पण त्या वक्ताला म्हणजे असंच की एवढं काय म्हणजे इतका त्याचा असा हे नाही, पण मला म्हणजे याच्या लहान वयापासून मला त्याचा नाद आहे आणि त्याचा छंद आहे. कारण आमच्या चुलत्या बिलत्यांची बैलं पळायची, मी लोकांची बैलं पळायची, त्याच्या पाठीमागं मी जायचं. आमचं पूर्वी घरचं उसाला गाडी होती, वडील आम्ही भाऊ आमचा थोरला, आम्ही ऊस तोडला. एक दहा अकरा वर्ष आम्ही कारखाना करत करत बैलं पळवली. घरच्या गाईची घरची बैलं होती, आमचा पतंग पक्ष म्हणून ती बैलं पळायची. आम्हाला म्हणजे असं बाहेर कुठं जायचं म्हटलं तर असं जमायचं नाही, मग गाव लेवलला पळवायचं. मग त्या बैलाने पण आमची घरची त्या बैलाने खरा नाद लावला तसा त्या बैलाने घरच्या बैलाने. गावात त्या वक्ताला कसं हजार अकराशे रुपये बक्षीस असायची गावात, असं म्हणजे एकमेकाचं हे असायचं. तर आमची गावात पण त्या बैलांनी इज्जत राखली आणि बाहेर गावात पण त्या बैलांनी इज्जत राखली. त्या बैलांनी घरच्या बैलांनी आम्हाला मला स्वतःला वैयक्तिक त्या बैलांनी नाद लावला की शर्यत म्हणजे काय किंवा काय असं. गावावरची बक्षीस त्या वक्ताला स्वस्तातली बक्षीस, गावावरची बक्षीससुद्धा त्याने एक दोन तीन वेळा बक्षीस, एक दोन एक दोन नंबरची गावावर बक्षीस केली, शिराज बक्षीस केलं. ऊस वडून मी बैलाकडून फायनल केलं, ऊस वडून
लक्षाला पळवून विकला का तुम्ही?
लक्षाला पळवून विकला. लक्ष सहा सात सात महिनेच आपल्यापाशी होता.
किती रुपयाला घेतला होता?
सहा हजार तीनशेला घेतला होता.
विकला कितीला?
विकला पावणे दोन लाखाला, एक पंच्याहत्तरला.
वय किती होतं देताना?
म्हणजे आता आदतच होता, तीन वर्ष अडीच तीन वर्षाच्या आसपास.
मग तुम्ही मालक असताना त्या बैलाच्या आयुष्यात तरुण वयात ज्यावेळी फायनली मारत होता त्यावेळेला बैलाची मागणी झालेली कानावर असेल किंवा कोणतरी विचारलं असेल एवढ्याला बैल देता का?
नाही मागणी बिगणी काय नाही, असं द्यायचं आपलं असं काय नाही. <clears throat> लहान वासरू आदत बच्चा होता तो. आम्ही असं पळतोय पळतोय म्हणल्यावर असंच मी मी पहिल्यापासून म्हणजे बैलगाडी ड्रायव्हर आहे. मग आमच्या गावातली इथली बैलं पळायची, मी ते गाड्या बिड्या हाणायचं. मग इथलं सावकरचं आमच्यातलं एक तो नखऱ्या म्हणून पळता आणि इथं आमच्या गावात त्या स्वतःच्या पोराला एक लेमन म्हणून दिलता. ती जी आणि नखऱ्याची गाडी मी पळायची, ती गाडी चांगली पळायची दोन्हींची. मग पुसेगावच्या अड्ड्यात ती गाडीने शेमीला मार खाल्ल्यावर मी सावकारला म्हणलं आता येणार अड्डा आहे ते आपण नखरे आणि लक्षात दोन्ही घालून करूया, ती काय माझ्यावरच असेल. मग त्यांचा ते नखरे आणि आम्ही लक्ष घालून मैदान केलं, याचं जयराम स्वामी वडगावचं मैदान केलं. त्या जयराम स्वामी वडगावात तिथं एक नंबरची गाडी गोपूरचा बैल तो राजा म्हणून, आणि ते जयराम स्वामी वडगाव त्या गावातलाच बैल आसप्याचा बैल पळता. तिने त्याच्या आदल्या अड्ड्याला एक नंबर केला, तर त्या दुसऱ्या अड्ड्याला त्याला आम्ही गटालाच मारलं. आम्ही आमच्या या लक्षानं नखऱ्यानं गटालाच मारलं. गटाला गाडी मारली म्हटल्यावर मी आपला असं माझा टावेल काढून मजेनं असं उडवला, म्हणजे मला ते छंदच होता. मग तिथं त्यावेळी जरा किरकोळ वाद झाला. ते वाटेगावचे उत्तम भावी आपले मित्र आहेत, म्हणजे जोडदार आहेत, इंगरगावचे फौजी, पुन्हा आमचे ते उमरचे विक्रम जाधव, अशी जोडदार सगळी आले जमून. किरकोळ जरा वाद झाला, ते मिटवला. पेट्रोलचे एम एम नाना बिना आम्ही आपलं म्हणजे एकमेकाला बाहेर भागातनं गेलो म्हणल्यावर हे झालं सगळं एका ठिकाणी बसून हे केलं. तेवढ्यातच तिने ती सकाळपर्यंत दिवस उगवायला तरी उत्तम भावन भाऊंचा पोरगा आणि पेटेचं एम एम नानांचा पुतण्या जयराम ही दोघं चौघं जण आले आणि वासरू द्यायचं का. मग सगळे आमचे घरचे लोक सगळी नाही म्हणत होती, पण आम्ही कसं त्या वक्ताला शून्य जो उगाच काय मोठं बोललेत बसण्यात माझ्या, म्हटलं द्यायचं आहे. मग काय किंमत सांगितली, दोन लाख रुपये किंमत सांगितली, पाऊन दोन लाखाला व्यवहारच झाला त्याचा.
मग बैल फार्मात असताना बैलाच्या आत्ताच्या तरुण वयात पळत असताना
मागितली तेव्हा माप तीस बत्तीस एकतीस पस्तीस लाखापासून किंमत झाली ती त्या वक्ताला. आता कोटी दीड कोटी दोन कोटी तिची किंमत म्हणजे करण्यात मजा नाही अशी अशी त्याची किंमत मालमोल झालं त्याचं, त्याची किंमत करण्यात मजा नाही.
बर बर
पुन्हा होणे नाही तर बैल तो बैल पुन्हा होणे नाही. कुणी किती बैल पळवू द्या, आज बैल पळतात, मी सगळी बैल एक नंबरातले आहेत, तो बैल नाही, तो बैल नाही, तो अंतर ती जात तो बैल नाही, ती ठेवण
नाही म्हणजे आज तुमचाच बैल असताना तुमच्या हातात नाही गेलेला असताना तुम्ही अजून त्याच्यात धडपडताय तरी ती ती गोष्ट दिसली नाही.
हातात नाही का. नाही नाही धडपडतोय ती गोष्ट दिसली नाही, ती गोष्ट दिसली नाही. बैल झाली त्याच्या लेवलमध्ये बैल केली. आम्ही म्हणतो का त्याच्या अगोदरचा एक माझा लक्ष गणेशाला सोनार पडलेला दिला, दोन्ही खांदी पळवत, त्याने बी वीस पंचवीस फायनल केली. त्यानं फायनल करायला आम्हाला चान्सच नाही, चान्स नाही. आम्ही दोनच मैदान केली, दुसऱ्या मैदानात तर त्याचा व्यवहारच केला
फायनली त्यांच्या आयुष्यात.
ते नाही. फायनल म्हणजे दोन मैदान, नुसतं दोन मैदान केली म्हणजे ते सुरुवातच होता. माझ्यापासून नेल्यावर तिने सहावी सातवी दिवशी फायनल केले त्यांच्यापाशी. आणि त्यांच्यापाशी गेल्यावर पळाला, भरपूर पळाला, नाव मजा केलं आपलं. म्हणजे बैल आपला आहे ही असं ठराविक लोकांची माहिती की बैल बाबा संताकाम करू बसला बैल आहे. पण जेवढी मोठमोठी जेवढी सगळी लोक आहेत तेवढी शहरातील आड्डेले आहेत त्याची माहिती आहे बाबा बैल कुठनं आणला, पुन्हा बसला बैल आहे, काय बैल आहे. आज एक नंबरातली बैल आहेत. आता पळते ही बकासूर म्हणा किंवा ही बाब्या बुलढाणा बाब्या बिब्या ही अशी लिंबाळकराची बैलं बिल आहेत. बैलं भरपूर एक नंबरातली बैलं आत्ता आहेत, पण तो बैल होणे नाही. कुणी कितीही मी माझाच आहे म्हणून सांगतो ना, जगाच्या पाठी कुणी जरी बोललं तरी तो बैल होणे नाही पुन्हा. एकच लक्ष या
आता इथून पुढे पळणाऱ्या बैलांचे आईबाप हे जगाला माहिती असावं का किंवा स्वतःला तर जीवाला माहीत असावं का?
असावं की परत स्वतः. आता कसं होतंय, आता ही वासरू, आता आम्ही ही वासरं आणली, आता ते आता ही उद्या आता ही दोन्ही तिन्ही वासरं मी चांगली बऱ्यापैकी पळतात.
हां हां
ही वासरू तरी इथनं माझ्यापासून मुंबईला जाऊन मुंबईतनं आता माझ्यापाशी परत पाठीमागं आले.
बर.
मग आता ह्या मैसुरी गाडीतल्या वासरांचं कसं आहे बाप कोणाला कळणार, पण शक्यतो करून बारीक लहान वासरू घेत असताना त्याची माहिती म्हणजे मालकाची तरी माहिती पक्की घेणं गरजेचं आहे, कारण बहुतोयात पुढं काय इतिहास घडल काय नाही. चांगली गोष्ट आहे,
त्यासाठी जातीनं वासरू हे आपल्याच भागातलं गुणधर्म ओळखून घेऊन पळवावं लागेल, तेव्हा आईबाप माहीत होणार आहे.
पळवावं लागेल, जात आई बाप माहीत होणार.
परदेशातलं विदेशीतलं वासरू आणलं आईबाप माहीत होणार नाही.
आणलं तर ते म्हणजे आई बाप माहीत होणार. आणि आई बाप लक्षात तरी माझं शंभर टक्के म्हणणं आहे की लक्षात आई बाप माहिती होणं काळाची गरज आहे, पण ते आता होणं कठीण आहे. कारण तो त्याच्या त्या त्याच्या आईचं आभार मानलं पाहिजे, त्या बैलाच्या आईचं आभार मानलं पाहिजे, किंवा ज्यानं सांभाळलं म्हणजे त्यांचं काय त्यांनी घरचं होतं म्हणून सांभाळलं, पण ती माहीत होणं गरजेचं आहे, कारण तसा बैल होणे नाही.
त्या गरजेसाठीच मग त्याचा आभार मानायला डोळ्याआड आहे, पण डोळ्यासमोर तुम्ही आहे म्हणून आभार मानाय आलोय की तशा बैलाचं तुमचं नशीब होतं मालक बनायचं.
डोळ्या आडा डोळ्या आभार मानायला, बरोबर आहे, मालक बनायचं, बरोबर आहे.
आणि मला खात्री करायची होती की लक्षा कोणत्या प्रकारचा हे तुमच्या जीवाला काय खात्री आहे किंवा समाजात जी काय चर्चा आहे त्या चर्चेची शहानिशा करायची होती मला.
नाही त्यानं बारीक बच्चा
आणि मला म्हणजे साक्षात बघायचं होतं की तुम्हीच लक्ष दिलं आहे का ऐकायचं होतं.
नाही नाही मीच दिला, मीच दिला. माझा वडगावमधला मूर्ती, माझी वडगावमधली खरेदी सहा सात महिने माझ्या घरी होता. फेरं देत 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 त्याला त्याला लहानपणापासून जेवढा अंतर तेवढा जादा पडायचा. एक नंबरची ज्यावेळी गाडी गोकुळच्या अड्ड्यात तिथं त्या जयरामच्या वडगावच्या अड्ड्यात मी स्वतः गाडी मारली, त्यावेळी त्याला खाली दोन उड्या कळत नव्हतं काय, दोन उड्या सुटून गेला की किती बी गाडी पडू जाऊ दे, किती पण अशी तेवढी गाडी धरायची त्यानं जाऊन.
आता परत गेलता लक्षाकडे कधी?
तसला बैल तसला होत नाही, तसला होत नाही बैल, तसला मिळत म्हणजे बैलच होत नाही तसला. मी फिरलो भरपूर, मी भयानक डोक्याला कॅस कमी एवढी खोंड घेतली असतील, तो बैल नाही आणि तो होणे पण नाही. म्या घेतली तिन्ही पण, आता ज्यांच्यापाशी आहे तिन्ही पण भरपूर खोंड बदलली, तो होणे नाही तर तो होणे नाही.
परत कधी बघायला भेटायला जा वाटते लक्ष
नाही बघाय भेटाय काय गाठ पडतोय, भेटतो जातो येतो बसतो असतो, त्याचा काय नाही. आता माझ्याकडे बो सगळं त्याचंच फोटो आहेत.
लक्षातच.
होय आत्तापर्यंत.
ठीक आहे मालक, तुम्ही वेळ दिला, घडाघडा बोललात, घडाघडा सांगितलं, त्याबद्दल मनापासून तुमचा आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल लक्षात ठेवा. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल लाईक करा, शेअर केलं नसेल शेअर करा. आणि या खिल्लार क्षेत्रातल्या तरुण वर्गाला किंवा तरुण पोरांना किंवा जी शर्यत क्षेत्रामध्ये वाढणारी जी संख्या आहे या संख्येला आईबापाचं महत्त्व कळालं पाहिजे. आईबापाचं महत्त्व कळल्याशिवाय हे क्षेत्र वाढणार नाही आणि हे आईबापाचं महत्त्व कळल्याशिवाय पाठीमागं सांभाळणाऱ्याला आधार लागणार नाही.
क्षेत्र वाढणार नाही, आधार लागणार नाही, बरोबर, त्याला टच लागणार
आज तुम्ही नुसत्या फायनली सेमी ओव्हरटेक केलं, गाडी मारली, त्याची गाडी मारली, ह्याची गाडी मारली, त्याचा पायरा ह्याचा पायरा, त्याची वायदी ह्याची वायदी, ह्या चर्चेनं खिलार क्षेत्र वाढणार नाही.
वाढणार
एक तुम्ही जातीवंत हिंदी केसरी बैलाचा मालक आहे म्हणून मी एक संदेश देतोय किंवा एक विनंती करतोय साहेब.
बरोबर बरोबर. शंभर शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के करायला नाही, शंभर शंभर नाही शंभर टक्के करायलाच पाहिजे, शंभर टक्के.
माझं चुकलं असेल तर हे चुकलंय म्हणून मला सरळ सांगा. आणि एक हिंद केसरी बैलाचा मालक आहे तुम्ही म्हणून मला आज संधी भेटली तुम तुम्हाला बोलायची आणि नशिबानं तुम्ही कोणताही नाकार न देता, उद्या बघू परवा बघू नंतर वेळ काढून बघू न म्हणता तात्काळ वेळ दिला म्हणून मी तात्काळ तुम्हाला एक विनंती करतोय की खिलार क्षेत्र वाढवायचं असेल या खिलार क्षेत्रात आईबापाची माहिती देत चला.
नाही नाही काय
आईबापाची माहिती असावी. जरी आईबापाच्या गोष्टीला जर चिटकून राहायचं असेल तर आपल्या भागातल्या वासरांना चिटकून राहिलं पाहिजे.
राहिलं राहिलं पाहिजे राहिलं पाहिजे.
ही गोष्ट तुमच्याकडून मला अपेक्षित आहे, हिंद केसरी मालकाकडून.
शंभर शंभर टक्के शंभर शंभर टक्के शंभर टक्के.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.